New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे पूरग्रस्तांसाठी माणुसकीचा हात. इचलकरंजी पंचगंगा नदीला उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे अनेकांना स्थलांतर व्हावे लागले आहे. या स्थलांतरित पूरग्रस्तांच्या मदतीला विश्व हिंदू परिषद व बजरंग दल पुढे सरसावली आहे. शेळके सांस्कृतिक भवन येथे आश्रयाला असलेल्या दोनशे दहा पूरग्रस्तांना चहा, नाश्ता आणि दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था केली जात असून याबाबत पूरग्रस्तांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. महानगरपालिकेच्या वतीने पूरग्रस्त एकोणपन्नास कुटुंबियांची राहण्याची व्यवस्था कैलासवासी शेळके भवन येथे केली आहे. यात स्थलांतरित एकूण स्त्री व पुरुष अशी दोनशे दहा संख्या आहे. त्यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने दोन वेळचे जेवण, चहा व एक वेळचा नाश्ता दिला जात आहे. याचबरोबर मातृशक्ती दुर्गा वाहिनीच्या माध्यमातून अन्नछत्र येथे पूरग्रस्तांच्या मनोबल वाढीसाठी व या स्थितीत खचलेल्या मनावर सुखाची फुंकर घालावी यासाठी कीर्तन व प्रवचन सेवा दिली जात आहे. त्यामुळे आबालवृद्ध यांचा आनंद घेत आहेत. तसेच पूरग्रस्त महिलांची आरोग्य तपासणी व त्यांच्या आरोग्यविषयक काळजी दुर्गा वाहिनीकडून घेण्यात आली आहे. बालचमूंसाठी विविध खेळ घेण्यात आले आहेत. परिणामी सामाजिक कार्य कसे असावे याचा आदर्श विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे समाजासमोर मांडला जात आहे. नियोजनासाठी सुजित कांबळे, मुकेश चौथे, सर्जेराव कुंभार, सोमेश्वर वाघमोडे, प्रवीण सामंत, दिगंबर भिलुगडे, अमोल शिरगुप्पे, तेजस कडव, विद्देश हजारे, प्रशांत रोड्डे, सौरभ पाटील, रितेश खोत, अमित कुंभार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.